कधी एखाद्या परक्या व्यक्तीने तुमच्या आत्म्याला स्पर्श केलाय? आज तुम्ही एक अशी गोष्ट पाहणार आहात जी तुमचा विश्वास बदलून टाकेल. संगीताला खरंच सीमा नसतात. Varanasi च्या घाटावर एक विदेशी पर्यटक शांतपणे गिटार वाजवत बसला होता.
Eu digo pra você, eu vim pra aprender.
परिसर शांत, सूर मधुर आणि अचानक काहीतरी अनपेक्षित घडलं.
<laughs> É, pode vir.
गर्दीतला एक साधा स्थानिक माणूस पुढे आला.
<laughs>
कपडे साधे, चप्पल फाटकी, पण डोळ्यात चमक.
Ixi, que beleza! <laughs>
तो म्हणत नव्हता मी कलाकार आहे, तो सिद्ध करणार होता. गिटारचे सूर हवेत फिरू लागले आणि त्या साध्या भारतीय माणसाने नृत्याला सुरुवात केली. नियम नाही, स्टेप्स नाहीत, फक्त पवित्र घाटावर उमटणारा निर्भय, नैसर्गिक, जिवंत ताल. गर्दी थांबली, मोबाईलचे कॅमेरे वर गेले, विदेशी गिटारवादकही थांबला आणि काही क्षणांसाठी दोन वेगवेगळ्या जगातले लोक एका रिधममध्ये एकत्र धडकले आणि पुढचे दहा second त्यांनी बनवला एक जादुई क्षण, जिथे ना भाषा होती, ना देश, ना त्वचेचा रंग, फक्त भावना, फक्त कला, फक्त मन.
Ah, धन्यवाद. Very nice, my friend, very nice. Eu digo pra você, eu vim pra aprender. <laughs> É, pode vir. <laughs> Ixi, que beleza! <laughs>
गंगा वाहत राहिली, गिटारचे सूर मिसळत राहिले आणि त्या साध्या भारतीय माणसाचा नाच गर्दीच्या हृदयात कायमचा कोरला गेला. कला कधी विचारत नाही तू कोण, कोणत्या देशातून आला, कोणत्या भाषेत बोलतो.
<laughs> Ah, धन्यवाद. Very nice, my friend, very nice.
कला फक्त विचारते, तुझ्या मनात ताल आहे का? तो क्षण आपल्याला शिकवतो, Music has no bar, music has no borders, music has no language. मित्रांनो, अशा कथा रोज घडत नाहीत, पण घडल्या की मन बदलून टाकतात. तुम्हाला हा क्षण आवडला असेल तर अशा आणखी हृदयाला भेटणाऱ्या कथा उद्या पुन्हा घेऊन येऊ. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amoghchannelवर संध्याकाळी सहा वाजता.